नमस्कार, मी कृतिका कदम. AB9 TV Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे. भाजपचे तिकीट कापलेले जळगावचे खासदार उन्मेष पाटील मातोश्रीवर, उद्धव ठाकरेंची भेट, उद्या ठाकरे गटात प्रवेश करण्याची शक्यता. सोलापुरात उष्णतेची लाट, नागरिकांनी उन्हात फिरू नये, आरोग्य विभागाच्या सूचना. आधी गोडसे, मग भुजबळ अन आता दादा भुसेही तातडीने Mumbai ला रवाना. nashikच्या जागेवरून महायुतीमध्ये जोरदार रस्सीखेच. ससून रुग्णालयाच्या ICUमध्ये उंदीर चावल्यामुळे रुग्णाचा मृत्यू, पुण्यातील धक्कादायक प्रकार. लोकसभा निवडणुकीत माझा फोटो, नाव कुणीही वापरू नयेत, मनोज जरांगेंची मोठी घोषणा. नवी Mumbai त अग्नितांडव. नवी Mumbai तील खैरणी MIDCमध्ये भीषण आग लागली आहे. नवभारत केमिकल कंपनी आगीच्या विळख्यात. ही आग नक्की कशामुळे लागली आहे हे अद्याप कळू शकलेले नाही. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.